ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शतपावली करणाऱ्याला मारहाण करत तू आता मेलास म्हणत 7 ते 8 जणांनी मिळून राहुल दत्तात्रय साखरे, वय 30, राहणार यशनगर भाग 1, मुरारजी पेठ यांना व त्यांच्या भावाला मिळून मारहाण केली. त्यात दोघे जखमी झाले. ही घटना 7 जूनला रात्री 11 वाजता मुरारजी पेठेत घडली. याबाबत राहुल साखरे यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून अज्ञात 8 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. साखरे हे शनिवारी रात्री जेवण करून घराशेजारील परिसरात रस्त्यावर फिरत होते. तेव्हा एक अनोळखी दुचाकीस्वार हा साखरे यांच्या जवळ येऊन कानात ओरडला. त्यामुळे फिर्यादीने याचा जाब विचारल्यानंतर त्या तरुणाने फिर्यादीला चापट मारले. त्यामुळे फिर्यादीने प्रत्युत्तर दिल्याने त्यानंतर त्यातील एकाने धमकी देत तेथून निघून गेला. त्यानंतर तो व त्यासोबत 7 ते 8 लोक येऊन फिर्यादीच्याच घरासमोर येऊन गोंधळ घालू लागले. याबाबत विचारण्यासाठी गेलेल्या फिर्यादीच्या भावालाही त्यांनी मारहाण केली. त्यानंतर फिर्यादीलाही लाथाबुक्क्यांनी व लोखंडी रॉडने मारहाण केली. परिसरातील नागरिक आल्यामुळे ते मुले वाहन सोडून पळून गेले. दरम्यान याबाबत गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी आरोपींची वाहने जप्त केली असून त्यांचे ओळख पटवण्यात येत आहे. तपास पोसई बावणे हे करीत आहेत.